पक्षाच्या प्रथेप्रमाणे खासदार शरद पवार गटाकडनं श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघामधील इच्छुक उमेदवार संदर्भात मुलाखती घेण्यात आल्या आहेत. यामध्ये माजी आमदार राहुल जगताप यांना उमेदवारी जाहीर झाल्याचं सांगत कार्यकर्त्यांनी रात्री शनी चौक परिसरात फटाके फोडत आनंद उत्सव साजरा केला. मात्र या घटनेला चोवीस तास होत नाही तोच शिवसेना उबाठा गटाच्या कार्यकर्त्यांनी देखील जागा शिवसेनेला सुटल्याचे सोशल मीडियावरती जाहीर करत फटाके फोडले. त्यामुळे महाविकास आघाडीमधील घटक पक्षांपैकी आता फक्त काँग्रेसच फटाके फोडण्याचे बाकी आहे अशी चर्चा रंगतीय. महाविकास आघाडीमधील घटक पक्षामधील इच्छुक उमेदवार सर्वतोपरी आपल्या परीनं उमेदवारीसाठी प्रयत्न करतायत असं बघायला मिळत आहे. अजून राज्यामध्ये कोणतेही जागा वाटप झाली नाहीये अशी अधिकृत माहिती देखील कोणी दिली नाहीये. मात्र श्रीगोंद्यात फुटणाऱ्या फटाक्यांचे श्रीगोंद्यामधील महाविकास आघाडीमधील बिघाडी स्पष्ट जाणवतंय असंच बघायला मिळतंय.
शरद पवार साहेबांचा एकच वादा. अरे कोण म्हणतं येत नाही? राहुल दादा तुम आगे बढ़ो. साजन भैया तुम आगे बढ़ो, आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे साजन भाई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे महाविकास आघाडीचा, अरे पवार साहेबांचा, उद्धव साहेब ठाकरेंचा, अरे थोरात साहेबांचा.
सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज आणि बजाज फायनान्स घेऊन येत आहे आपल्यासाठी भव्य lucky draw. Dussehra Diwali bumper lucky draw offer. Total एकवीस बक्षिस. पहिलं बक्षीस बजाज प्लॅटिना, दुसरा बक्षीस एलईडी टीव्ही, तिसरा बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस मोबाईल, पाचवं बक्षीस सायकल आणि बरीच बक्षिसं. ऑफर कालावधी एक ऑक्टोबर ते तीस नोव्हेंबर. शून्य टक्के down payment. Sairam electronics and batteries, Rahuri. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.